मराठा आरक्षणासाठी वाघोली येथे एका तरुणाने गळफास घेत आत्महत्या केली. मंगळवारी ही घटना घडली. आत्महत्येपूर्वी तरुणाने फेसबुक लाईव्ह केलं होतं. prasaddethe असं या तरुणाचं नाव आहे. मनोज जरांगे यांच्या नावाने आरक्षणाचा लढा लढण्याविषयी चिठ्ठी लिहून prasaddethe यांनी आत्महत्या केली. देठे हे मूळचे बार्शी तालुक्यातील होते. पुण्यातील sanaswadi येथून एक मोठ्या दुर्घटनेची बातमी समोर आली आहे. sanaswadi येथील एका कंपनीची भिंत कोसळून एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून पाच ते सहा लोक जखमी झाल्याची माहिती मिळाली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. या दुर्घटनेत दुचाकी आणि चारचाकी वाहनांचं देखील नुकसान झालंय. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या शाळेच्या बसला वाचविण्याच्या प्रयत्नात भरधाव कंटेनर सर्व्हिस रस्त्याकडे घुसला आणि त्या ठिकाणी उभी असलेली महिला कंटेनरच्या चाकाखाली चिरडून जागीच ठार झाली. आज सकाळी ही घटना vadgaonmaval येथे मुंबई pune महामार्गावर घडली. या अपघातात तीन विद्यार्थी देखील जखमी झाले आहेत. दोन हजार बावीस तेवीस ची policebharti उशिरा झाल्याने उमेदवारांचे वय वाढले असून त्यामुळे यावर्षी होणाऱ्या पोलीस भरतीत वयोमर्यादा वाढवून द्यावी अशी मागणी करत pune जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. दरम्यान राज्यात आजपासून policebharti प्रक्रिया राबवली जात आहे. वृद्धत्व आणि आजारपणाचा गैरफायदा घेत ओळखीच्या लोकांनीच एका निवृत्त मुख्याध्यापिकेची तब्बल दोन कोटींची फसवणूक केली. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात एका वकिलासह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच आरोपींनी तब्बल दहा कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचे देखील या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे.